आज आमच्या मंदारला चक्कर येत आहे. अजून काय काय होतंय मंदार, खरं सांग.
काही नाही, गपरे आहे यार, डोकं नको प्लीज, चक्कर येते मला.
हां, चक्कर येते त्याला. अजून कधीपासून येते ती चक्कर?
सकाळपासून.
सकाळपासून येते. काही खाल्लंस का तू?
खाल्लो.
काय?
चपाती.
मम्मीच्या शिव्या?
हा, ते डबल खाल्लं.
ते डबल खाल्लंय आम्ही. चपाती खाल्ली तरी पण चक्कर येते. आता आम्ही कॉफी मागवली, zepto केला आम्ही. झेप्टोने आम्हाला 1 रुपयाची कॉफी दिली आहे, कोल्ड कॉफी.
दुसरं काय मागवलंय?
हो. हां, दुसरं नाही सांगणार, दुसरं सिक्रेट आहे.
दुसरं काय मागवलंय?
पण ना ते कल्याणीचा डायलॉग मारतो की काय.
सांगू का तुम्हाला? सांगू? धरू का तुला धरू?
फायनली आपली ऑर्डर आली आहे आणि बघा झेप्टोची कॉफी जी आपल्याला फ्री भेटली आहे आणि माझी लिपस्टिक. आम्ही असं बाहेर फिरत असतो मस्तपैकी. आणि ही परिणी बघा, बिल्डिंगचं नाव परिणी आहे. हा मंदार उद्यापासून गावाला जाणार आहे. मंदार कशाला जाणार आहे गावाला?
काय बोलला?
गावाला कशाला जाणार आहे? ते हेडफोन काढलं तर कळल.
हॅलो.
माझ्या पाठीमागं जो बस स्टॉप आहे ना, त्या बस स्टॉपवरती थांबलं की लोक चोरी करतात. लोक बसमध्ये चढायला गेले की चोरी करतात. आपण कामावरनं घरी आलेलो आहोत आणि घरी आल्यावरती आल्या आल्या हा पसारा बघितल्यावर दिमाग आपलं खराब होतं. हे बघा, घरात आले ना तर घरात पसारा बघा, डब्यांचे झाकणं, हे सगळा पुठ्ठा. काय आहे स्वरा हे सगळं? हा,
प्रोजेक्ट.
कसलं प्रोजेक्ट आहे हे? एवढा पसारा घरामध्ये कधी ते प्रोजेक्ट तू पूर्ण करणार?
आज.
आज कधी?
आज.
हे बघा मी काय आणलं येताना स्वराला मॅग्निफाईंग ग्लास आणला. मायक्रोस्कोप आण म्हणत होती, मायक्रोस्कोप मला तर बोलताच येत नाही, तर मायक्रोस्कोप मी कुठून आणणार? <laughs> त्याची प्राइस बघितली मी ऑनलाईन मायक्रोस्कोपची, 7,000, 40,000, 50,000. मी म्हटलं एवढं प्रोजेक्टला यायला लागतंय, नक्की कसलं प्रोजेक्ट बनवती? नंतर माझ्या लक्षात आलं, अरे तो ना ग्लास असेल तो, बहिर असं बोलतात ना, भिंगाचा आरसा आपल्यात, मला आठवत पण नाही ते काय. तर हे मॅग्निफाईंग ग्लास आहे. दिसतंय का बघू, काही दिसतंय का मी तुम्हाला त्याच्यामध्ये? <laughs> चला बाबा, हिची इच्छा पूर्ण केली. आणि ही आता आपल्या घरात करते कचरा. आपण तर बाबा चला आवरूया आपलं. जर बाई काय बोल.
तुम्हाला माहिती आहे मी एवढे पैसे खर्च करून हा ग्लास आणलाय आणि आता ही घरात आल्यावरती मला काय सांगते माहिती आहे का, मम्मी काय करायचंय तुला स्वरा?
ग्लास पाहिजे फक्त.
तिला फक्त ग्लास पाहिजे, ग्लास. हेच जर आमच्या काळात आम्ही आमच्या घरात केलं असतं ना, आईवडिलांनी पैसे तर दिलेच नसते, पण असं याचा गैरवापर म्हणजे आता तिला ते प्रोजेक्टसाठी पाहिजे म्हणून हे फक्त हेच पाहिजे असतं ना, आईने दूध धुतलं असतं आम्हाला. आजकालच्या मुलांचं प्रोजेक्ट आणि आजकालची मुलं काय करतील हे सांगताच येत नाही. आणि त्यांच्या शाळा काय काय प्रोजेक्ट देतात स्वरा? नक्की प्रोजेक्ट कसलं आहे?
सायन्स प्रोजेक्ट काही पण बनवायचंय.
सायन्स. मग तू काय बनवणार आहे?
मायक्रोस्कोप.
मायक्रोस्कोप बनवायचा आहे तिला आणि ती मला ऑनलाईन आणायला सांगत होती मायक्रोस्कोप. <laughs> माझा जीव आता जळतोय. हिला फक्त हेच पाहिजे, ही ग्लासच पाहिजे. माझे एवढे पैसे घालवले या पोरीने.